मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे आपल्याला माझा नमस्कार. आज दिनांक 19 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे दिनविशेष म्हणजे आजचा दिवस जागतिक छायाचित्रण दिन म्हणून सगळीकडे साजरा करण्यात येतो. कोल्हापूर येथील श्री अमोलजी पराडकर, ज्येष्ठ छायाचित्रकार, हे मागील अनेक वर्षापासून फोटोग्राफी या व्यवसायात यशस्वीपणे कार्यरत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे तर भरपूर दूरदूरपर्यंत त्यांच्या या फोटोग्राफीच्या व्यवसायातील कार्याचा नावलौकिक पसरलेला आहे. हे जे कोल्हापूरमधील ज्येष्ठ छायाचित्रकार श्री अमोलजी पराडकर आहेत, यांचा कोल्हापूर जिल्हा फोटोग्राफर्स कोऑपरेटिव्ह असोसिएशन यांच्यातर्फे आज रोजी सत्कार करण्यात आला. निमित्त होते जागतिक छायाचित्रण दिवसाचे. करवीर वाचन मंदिर येथे हा कार्यक्रम सकाळी 10 वाजता संपन्न झाला. प्रथम कॅमेरा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. ज्येष्ठ छायाचित्रकार व कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक आणि उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार माननीय श्री तानाजी दिगंबर सावंत, कोल्हापूर पोलीस उपअधीक्षक गृह यांच्या शुभ हस्ते पार पडला. शाल, श्रीफळ, कोल्हापुरी गुळाची ढेप व सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. या प्रसंगी कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार व जिल्ह्यातील छायाचित्रकार यांची बहुसंख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. ज्येष्ठ छायाचित्रकार माननीय श्री अमोलजी पराडकर यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा सगळीकडे उमटविल्यामुळे यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा मोठ्या प्रमाणावरती वर्षाव होत आहे.
कार्यरत आहेत. फोटोग्राफी व व्हिडिओ क्षेत्रात अजूनही काम करत आहेत. Wedding photo shoot, industrial photography, operation shoot, open heart surgery, angioplasty, bypass या ऑपरेशनचे शूटिंग, कॉर्पोरेट शूट, बँकेच्या प्रॉपर्टी जप्तीचे फोटो व व्हिडिओ अशी त्यांनी कामे पूर्ण केलेली आहेत. डार्करूममध्ये केमिकल्स स्वतः तयार करून ब्लॅक अँड व्हाईट फोटो व रोल डेव्हलपिंग प्रिंटिंगचे काम त्यांनी केलेले आहे. कलर रोल डेव्हलपिंग व मॅन्युअल प्रिंटिंग त्यांनी केलेले आहे.
1984मध्ये राजस्थानला फोटोग्राफर म्हणून गेले होते. डार्करूम ते डिजिटल फोटोग्राफी शिकताना त्यांना खूप त्रास झाला, पण ती कला त्यांनी आत्मसात केली. नवीन तंत्रज्ञानाशी हातमिळवणी करताना अनेक समस्यांना सामोरे त्यांना जावे लागले. आपण ह्या क्षेत्रात मागे न हटता प्री वेडिंग शूट त्यांनी सुरू केले. लग्नाची रील्स तयार करून दिली. सेलिब्रिटींचे फोटो काढले. निवडणूक आयुक्त TN Seshan यांचेही त्यांनी फोटो काढलेले आहेत. पोलीस खात्याचे सॅलरी अकाउंट व शिवाजी विद्यापीठाच्या स्टुडंट आयडेंटिटी कार्डचे काम त्यांनी केलेले आहे. त्यांचा सत्कार माननीय DYSP Tanaji Sawant यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अमोल पराडकर.
फोटोग्राफर व्यावसायिक बांधूंचा सत्कार या ठिकाणी सोहळा संपन्न झाल्यानंतर काही
नावं वाचली गेली तर त्याची नावं सुद्धा अवघड आहेत. असे हा वाद्य वाजवतो. याला आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देऊया की तो जागतिक पातळीवर कोल्हापूरचं नाव घेतो.
चला तर अशाच वेगवेगळ्या क्षेत्रातील नवीन नवीन बातम्या देण्याकरिता Professor Pravin Bondre Motivational Speaker या यूट्यूब चॅनलच्या वतीने प्राध्यापक प्रवीण बोंद्रे, अकोट, जिल्हा अकोला.